तेव्हा प्रिसाइज ते MP3 जे पाठवता आणि तो जे ते तुम्ही you use WhatsApp, is it right?
बरोबर बरोबर.
अजून कुठलं माध्यम वापरता का?
हो, अजून कुठलंही आत्तापर्यंत माध्यम नाही केलेलं.
तर त्या ग्रुपवर किती लोक आहेत आणि ते पुढे पाठवतात, म्हणजे हे पोचतं बऱ्याच लोकांपर्यंत.
बरोबर
हां, तर पण तो ग्रुप कसा तुम्ही ते कसं मॅनेज करता? How do you say that ते तुमच्या ह्याला इंग्लंडला पोचलं आहे, ईस्टला पोचलं आहे, जर्मनीला पोचलं आहे?
बरोबर.
हा.
आता ही जी पोस्ट जाते ही आपली सोशल मीडियावरती पोस्ट जाते. WhatsApp is a very much social media.
हो, एक्झॅक्टली.
तो रात्र असू दे, सकाळ असू दे, संध्याकाळ असू दे, वेळ अगेन त्याच्यासाठी काही मायने राखत नाही.
It doesn't matter, त्यांना वेळ मिळेल तेव्हा बघतात ते.
त्यावेळेस जेव्हा ते नेटवर्कशी कनेक्टेड असतात त्यांना आम्ही त्या गोष्टीसाठी काय केले, थोडक्यात आधी ग्रुप केले होते, पण ग्रुपची लिमिट यायला लागली.
एक्झॅक्ट.
मग त्याच्यानंतर व्हॉट्सॲपमध्ये एक छोटीशी सुविधा होती ज्याच्यामध्ये ब्रॉडकास्ट लिस्ट अवेलेबल झाली होती. मग त्या ब्रॉडकास्ट लिस्ट 1 2 3 करत तशा पद्धतीमध्ये मग ते पोस्टिंग करणं हे मी सुरुवात केली होती बाहेरच्या ह्याच्यामध्ये.
अच्छा, बर बर, Very good.
मुकेशनी पण माझ्यामते सेमच पद्धती.
मी सेम पूर्ण भारतातच सेम केली, ब्रॉडकास्ट लिस्ट केली.
अच्छा, ब्रॉडकास्ट केले.
लिस्टमध्ये तुम्हाला पण ॲड केलं सर तसं.
पण तुम्ही त्याला यूट्यूब, त्याला सॉरी, हे जे व्हॉट्सॲप आहे त्याला कमर्शियल जो हे असतं त्याचं त्यासाठी काय केलं का असं, म्हणजे कमर्शियल का ब्रॉडकास्ट?
कमर्शियल नाही, हा प्युअरली आम्ही पहिल्याच वर्धापनाच्या दिवशी जेव्हा आम्ही लोकांना सांगत होतो तेव्हा we were quite clear.
हां,
आम्ही दोघं फार ठाम आणि फार क्लिअर होतो या बाबतीमध्ये की हे कुठल्याही ही जी कुठली आपण ॲक्टिव्हिटी करतोय ही नॉन कमर्शियल, नॉन प्रॉफिट अशी ॲक्टिव्हिटी आहे.
क्लिअर होतं, इसे कमाना नाही आहे. वाह वाह, हां
या गाण्यांचे, या सुरांचे, या तालांचे ना आम्ही करता करविता आहोत, आम्ही जस्ट फॅसिलिटेटर आहोत की एका पोर्शन, एका साईडमधनं दुसऱ्या साईडला आम्ही जस्ट ते पोचवून देतो आहे वेगळ्या वेगळ्या माध्यमांमधनं.
हां हां, क्या बात है, क्या बात है.
बस.
म्हणजे जो तुमचा शौक आहे तोच तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता आणि त्याची आवड निर्माण व्हावी.
बरं,
बरं, आता ते गाण्यांच्या संदर्भातला आम्हाला म्हणजे यूट्यूब जे असतात ना, तेव्हा आम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आम्हाला भेडसावतो तो म्हणजे इथं कधी कॉपीराईटचा वगैरे कधी इश्यू आला का, कधी प्रश्न आला का?
very good question, very good question. आणि हा माझ्या एक्सपिरियन्सनी मला हा खरं तर विचार केला होता आम्ही आणि तो मी मुकेशशी डिस्कस केला, व्हेरी अगदी सखोल ह्याच्याप्रमाणे डिस्कस केला होता.
हां,
त्या पद्धतीत त्याचे एक इथे भारतीय इतिहास संशोधन मंडळ, इतिहास संशोधन मंडळामध्ये त्याचे काही गायडन्स देणारी लोक आहेत, त्याला वडीलधारी आहेत आमच्यापेक्षा, definitely senior आहेत.
वा, बर. So you contacted them?
So मुकेशनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला.
हां, कॉन्टॅक्ट केला.
या गोष्टी संदर्भामध्ये आम्ही खुंटी हलवून बळकट करून घेतली की ही गोष्ट कुठल्याही कॉपीराईट्समध्ये अडकता कामा नाही.
वा, बर
So we are not charging anything, we are not expecting anything, we are not making any profit out of anything.
हां हां हम्म, हम्म,
ही फक्त फक्त आणि फक्त म्युझिकची जी आवड आहे आणि ती जी आहे तीच पसरवत राहावी, हाच उद्देश.
हम्म. हा, नाही, माझा प्रश्न यासाठी होता की being a YouTuber, we know the problem if it comes at all.
बरोबर बरोबर
तर पण त्याचा कमर्शियलशी काही संबंध नाही. तुम्ही जरी फ्री जरी वापरलं ना, तर ते त्यांचं कंटेंट आहे, त्यांच्या परवानगीशी वापरणे हा त्या कॉपीराईटचा अर्थ आहे.
बरोबर.
पुढचा प्रश्न त्याशी रिलेटेड हा यासाठी आहे की तुम्ही आता व्हॉट्सॲप वापरता, have you thought about any other social media platforms?
उत्तर हे नाही आहे आणि त्या गोष्टीसाठीचं कारण हे मुळातनं सुरू झालंय, कारण की मगाशी मी जसं म्हणल्याप्रमाणे रेडिओ हा थोडा कालबाह्य होत चाललेला आहे आणि आधी जसं ज्या पद्धतीमध्ये लाईफस्टाईल होती ती आता राहिलेली नाही आहे.
अच्छा, या,
Everyone is busy, everyone is on the move. So कोणी रेडिओ लावून ऐकत बसले असं नाही आहे.
नाही.
मग त्या गोष्टीला कसं त्यांना टॅप करावं? यूट्यूब वरती तर तुम्हाला शोधून मिळतात, पण त्या गोष्टीची माहिती मिळणं, त्या गोष्टीच्या वरती काही जर का नुसके किंवा त्याचे काही गमतीशीर किस्से असतील ते यूट्यूबवरती मिळणार नाही तुम्हाला.
हां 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 नाही, हां हां
तसं आम्ही योजनाबद्ध असा हा विचार केला की बाबा लोकांपर्यंत जर का त्या गोष्टीची माहिती पोचली पाहिजे आणि लिरिक्स पोचले पाहिजेत आणि त्या लिरिक्स बरोबरच त्या गाणंही ते फिंगर टिप्समध्ये, म्हणजे जर का मुंबईमधला एखादा माणूस लोकलमध्ये जर का असेल तर यूट्यूब बघणं हे म्हणजे त्याला असं बघावं लागेल, जे की अवघड आहे.
वा, हां.
पण एखाद्या वेळेस त्यांनी जर का इयरफोन्स लावले आणि लोकलमधनं जाताना गाणं ऑन केलं तर तो व्यवस्थितरित्या त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो.
स्टील I would say, आमचं यूट्यूब बघितल्यानंतर तुम्हाला ही डिमांड येणार आहे माझ्याकडनं की ह्याला जरा वाढवण्यासाठी there are some people who use YouTube, there are some people who use WhatsApp, सगळे असे वेगवेगळे त्यांचे आहेत.
हां, YouTube, बरोबर.
तर त्याच्यावर सुद्धा कसं करता येईल याच्यावर सुद्धा विचार करा असं आमचं सजेशन असेल. Keeping your dignity and whatever your plan is intact, हा आमचा प्रश्न आहे. आता तुम्ही त्याच्यामध्ये गमती जमती सांगता, ते राईटअप लिहिता, ते मराठीमध्ये लिहिता, हे मी पाहिलेलं आहे.
बरोबर.
तर ते त्याच्या मागचा तो मराठी पंडित कोण असतो तुमच्या दोघांपैकी आणि कसं असतं?
<laughs> मराठी पंडित हा मुकेशच आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, हां,
ऍक्च्युली आम्ही दोघंही करत असतो, त्यामुळे तो काय करतोय का मी काय करतो हे आम्ही सांगणार नाही.
अच्छा अच्छा, ते तुमच्या दोघांचं
हे दोघांचं मिळून काम आहे.
दोघांचा.
ट्रेड सिक्रेट आहे.
Yes.
हा, non commercial trade secret.
Non commercial.
<laughs> बर, you are also very good in, हां, म्हणजे तिकडे साता समुद्र पार जाऊन तुम्ही मराठी विसरलेला नाही आहे.
I am also very much comfortable in Marathi. Me write-ups. हो, अगदी. नाही, ॲब्सोल्युटली.
बर, तर म्हणजे काय, हे फारच चांगला उपक्रम आहे. आणि आणखीन याच्यामध्ये काही ॲड करणं किंवा मग या बाबतीत काही सजेशन वगैरे तुम्हाला येत असतील, तुमचे फॅन्स आता तयार झाले असतील?
फरमाईशी येतात, बरोबर आहे.
लक्षात घ्या, one of the fan is TV10, TV10.
Just standing in front, <laughs> right?
आम्ही we were waiting for you to come in Pune आणि आज तुम्ही आमच्यासमोर आज मुलाखत तुमची घेतली जात आहे.
Yeah,
तर हे वाढायला पाहिजे की खूप चांगलं आहे. आणि तर या संदर्भात तुम्हाला सजेशन्स काय येतात? तुमचे जे फॅन्स आता तयार झालेले आहेत, आता जसं माझं सजेशन होतं, तर tell something about that.
बरोबर. प्रत्येक वर्षी जेव्हा वर्धापन दिन येतो तेव्हा आमच्यामध्ये किंवा माझ्या डोक्यामध्ये हा विचार होतो की how can we make it better, याच्यामध्ये आपण सुधारणा कशी आणू शकतो, कारण की एकाच जागी थांबून चालणार नाही आहे. कालानुरूप त्याच्याबद्दल बदल करत आणणं आणि तो पुढं कसा घेऊन जाता येईल या संदर्भामध्ये आम्ही डेफिनेटली विचार करत होतो.
बदल करावा लागणार.
तर ह्या 2000 आता वर्धापना दिवशी आमचं 2735वं गाणं जाईल, त्याचबरोबर 35वां, येस.
अच्छा, 2735.
तर त्याची रिपॉझिटरी एक तयार झाली आहे, एक संच तयार झाला आहे कम्प्लिटली.
क्या बात. अच्छा, हां,
त्याच्याचबरोबर आता जे तुम्ही मगाशी म्हणालात किंवा विचारलं मला की तुमचे फॅन्स तयार झालेले आहेत, काही सारे प्रथितयश गायक सुद्धा आता आमच्याशी जोडलेले आहेत, संलग्न आहेत आणि त्यांची शाबासकी आणि थाप आमच्या पाठीवरती आहे.
क्या बात है. बर, हां, हां,
त्यांच्या कार्यक्रमांना जर का काही आणखीन ॲडिशनल हे मागणार असतील, 500-500 गाण्यांचा संच आम्ही एकाच वेळेस तयार करून पाठवलेला आहे.
माहिती, हां,
सो असं मला वाटतं की ती on its own is one of the achievements हे आमच्या ह्याच्यामध्ये.
क्या बात है. हां,
पण कुठंतरी दोघांच्या ह्याच्यामध्ये असल्या कारणामुळे त्या गोष्टीला लिमिटेशन्स येतात आणि मग आम्हाला तिथं लिटल छोटासा पॉज घ्यावा लागतो की चक्र वळवून की हे कसं बेटर करता येईल आपल्याला अशा ह्याच्यामध्ये.
अच्छा, हां हां, कुठेतरी, हां. आता coming to the end question, पहिलं म्हणजे आमची छोटीशी फरमाईश असणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं गाणं दोन वळी हे सांगायचं. Even you also, the mic will be given to you. आणि दुसरं म्हणजे तुम्ही एक 8 वर्षाचा पिरियड पुढे नेलेला आहे. What about your next generation? म्हणजे तुमचे अगदी म्हणजे मी मिसेस म्हणेन किंवा त्यांचा सहभागसुद्धा त्याबद्दल सर थोडंसं सांगा. तुम्ही दोघांच्या वतीने सांगायचं आणि पुढची पिढी त्यांचा ह्याच्याकडे बघण्याचा कल काय, की बाबा बाबा करतायत ते काय करतायत वगैरे, याच्याबद्दल जर थोडक्यात एक गंमत म्हणून आपल्या यांना सांगा.
बरोबर.
आणि त्यानंतर we would like to you to sing a small piece of any song.
बर, Few lines.
हां, तुमच्या कुठल्या, हां please.
माझी अर्धांगिनी, माझी बायको मानसी देशपांडे, तिच्याशिवाय हे शक्यच नसतं, कारण की ती प्रत्येक आणि प्रत्येक माझ्या ह्याच्यामध्ये खरंच इतकी हार्ड रॉक बनून मला सपोर्ट करते. तिचा माझ्या आमच्यामध्ये किंवा माझेही काही हायज असतात, लोज असतात, कधी प्लस असतात, कधी मायनस असतात, कधी असं सॅड मोमेंट्स असतात, कधी हॅपी अँड चिअरफुल मोमेंट्स असतात. On every path she is there with me.
Better half.
Yes, better half. <laughs> So ती कायमच मला ह्यामध्ये साथ देते आणि प्रोत्साहन पण देत असते, कारण की तिलाही हे गाणं जातं <laughs> आणि तीही तितक्या शौकनी आणि तिला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ती ऐकते आणि विचार आज आलं नाही रे गाणं <laughs> असा हे असतं.
बर,
सिमिलरली माझी मुलगी पण ऑब्व्हियसली आता ती तिथं जन्मलेली असल्या कारणामुळे एकच आहे, इरा देशपांडे.
क्या बात है. हां, अच्छा, एकच आहे, मुलगी आहे. बर, अच्छा,
ती सुद्धा गाणी आवडतात तिला, त्यामुळं ती जेवढा इंटरेस्ट घेऊन आम्ही करतो तेवढा आत्ता तरी नाही आहे, लँग्वेज बॅरियर असल्या कारणामुळे.
हां, ठीक आहे, इंग्लिश.
पण तिला म्युझिक प्रचंड आवडतं and she loves that as well and she is proud of me की मी हे करतोय म्हणून.
बर बर, अच्छा, हाँ, क्या बात है.
आणि ह्या yes बरोबर आहे.
ये that is very important for me.
आणि घुमून फिरून गाडी शेवटी येते ही मैत्रीवरती, की या सगळ्या गोष्टी कशा बाबा हे सगळं कसं मॅनेज करू शकतो, कसं अरेंज करतो, तर हे सगळं मॅनेज होतं, हे सगळं हे होतं, हे घट्ट मैत्री असली पाहिजे त्याच्या पाठीमागे.
क्या बात है, क्या बात.
आणि त्याच्याशिवाय फॅमिलीज तर आहेत, फ्रेंड्स पण आहेत, पण त्याच्यातला जो ओलावा, त्याच्यातली जी दृढता आहे ती कायम असली पाहिजे. आणि एकाने त म्हणलं तर दुसऱ्याला कळलं पाहिजे की तो ताकभात आहे.
क्या बात है, क्या बात, हाँ,
<laughs> ही गोष्ट त्यांना आमच्या या मैत्रीतनं किंवा ह्याच्यातनं समजते.
क्या बात है, क्या बात है.
Yes yes yes.
तर कट कर थोड्या पास हे घे.
सो हे असे मोती किंवा हे असे आम्हाला यांनी इतक्या छान सुंदर रीतीने गुंफून ठेवलेलं असल्या कारणामुळं मी एक गाणं किंवा चार ओळी त्याला डेडिकेट करू इच्छितो की मी स्वतः बाहेर गेलो आहे आणि त्यांनी जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्यासाठी की मेरी जिंदगी सवारी, मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. Thank you very much.
क्या बात है, क्या बात है. हाँ, थोड़ा इमोशनल हो गए.
<laughs> नाही खरं.
हाँ, हो, अरे यही तो इंसानियत है यार, ऐसा है. अब आपका टर्न है. हाँ? ओके, तू आहेस का तयार? हां, ऑनच ठेवले का? हां, एक मिनिट. आता now you can say, म्हणजे you have got the mic. तिकडे बघ, तो मेन आहे बरं का.
हां, सॉरी.
हां, मधला इकडे बघितलं तर चालतं, तसं काही फरक पडत नाही. थोडंसं तुमच्याबद्दल आणि तुमच्या आवडीचं गाणं ते आपल्याला एंडला आपल्याला टाकायचं. अब पास में.
हां,
माझ्या आवडीचं असं गाणं म्हणायचं म्हणजे बरीच गाणी अशी आहेत की मला जी आवडतात, पण आजचं गाणं मुकेश शलाककडून आम्ही अशा माणसाला डेडिकेट करतोय जो संगीत क्षेत्रातला हिरा म्हणला जातो, त्याला आपण राहुल देव बर्मन म्हणतो आणि ते पंचमदा नावाने पण प्रसिद्ध आहेत. आणि जगप्रसिद्ध माणसाला मुकेश शलाककडून एक सॉन्ग आम्ही आज डेडिकेट करतो. आज त्यांचा पुण्यतिथी आहे. त्यांचं ते गाणं, त्याचा एक किस्सा छोटासा तो सांगतो मी तुम्हाला, की गुलजार आणि पंचम एक गाण्यासाठी त्यांचं गाण्याचं प्लॅनिंग चालू होतं. ते गाणे चालू असताना गुलजारांना शब्द सुचत नव्हते आणि त्यावेळेला तिथं टेलिफोन वाजला. टेलिफोन वाजल्यानंतर पंचमनी तो फोन उचलला, तर पलीकडचा जो त्याचा वकील होता त्याने सांगितलं की पंचम तुझा डिवोर्स झालेला आहे. हे जेव्हा कळलं तेव्हा पंचम उदास झाला, ते फोन खाली ठेवला. तेव्हा त्याला गुलजारांनी विचारलं की नक्की काय झालं, तेव्हा तो म्हणला की मुसाफिर यारो ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है. गुलजारांना शब्द सुचले. ते गाणं त्या काळातल्या परिचय चित्रपटामध्ये ते गाणं घेतलं गेलं. ते गाणं मुकेश शलाक पंचमदाना डेडिकेट करतोय. मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, ओ बस चलते जाना. Thank you.
क्या बात है.
वा वा वा,
पिक्चर परिचय, जितेंद्र, जया भादुरी, संजीव कुमार आणि प्राण.
करेक्ट.
अरे आमच्या घरी भांडणं झाले त्याच्यावर मारा माऱ्या <laughs> आणि अगदी योग्य ठिकाणी हे केले. ते नंतर सांगतोच मी. बरं, last but not the least, थोडं एक मिनिट फक्त बंद कर. तर मित्रांनो, दोन मित्रांची आणि त्यांच्या गाण्यावरच्या प्रेमाची आज आपण थोडक्यात थोडीशी माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, ही फक्त सुरुवात आहे आणि मी तुम्हाला परत एकदा हेच आवाहन करतो की माझा प्रयत्न हाच राहील की ही जी चांगली गोष्ट आहे, जी 8 वर्ष इतक्या अखंडितपणे चालू आहे, तर आणखीन खूप लोकं आहेत त्यांच्यापर्यंत जास्त पोचावं या दृष्टिकोनातून मी त्यांना सजेस्टही केलेले की यूट्यूबबद्दल मला माहिती आहे, आता त्याचे पॅरामीटर्स वेगळे आहेत, आपण ते यूट्यूबवर कसं आणता येईल. जसं आता मुकेशनं इतकं छान पद्धतीनं माहितीसुद्धा सांगितली, यूट्यूबवर हे आहेत गोष्टी, पण तुमचं जे फिगर जी आहे ना ती प्रचंड झालेली आहे, 2000 किती 835.
बरोबर बरोबर.
So it's tremendous. याबद्दल सर्वप्रथम सर्व जगातल्या जे काही माणसं आहेत त्यांच्या वतीनं तुमचे अतिशय धन्यवाद.
Thank you very much, thank you,
film जे इंडस्ट्री आहे त्यांच्या वतीनं तुमचे धन्यवाद, विशेष करून पुणेकरांकडनं तुमचे धन्यवाद, TV10कडनं धन्यवाद. आणि आपण ते प्रयत्न करणार की हे कसं वाढावं, तर तुमची उद्या फ्लाईटसुद्धा छान जावी आणि असंच भारताशी, पुण्याशी, मुकेशशी आणि आमच्याशी सुद्धा टचमध्ये राहावा.
thank you. नक्की नक्की, 100%.
आमच्या प्रेक्षकांना विशेष करून तुम्ही, म्हणजे आता मी जसं म्हटलंच आहे की ह्यांची आज इंटरव्ह्यू आहे, आणि नेहमीप्रमाणे मदतीला मागं मित्र आहे खंबीरपणे. काय सांगाल आमच्या TV10च्या प्रेक्षकांना?
अगदी योग्य वेळी हा तुम्ही प्रश्न विचारला किंवा मला संधी दिली ती. आपल्या मुलाखतीमध्ये आपण दोन चारदा हाच उल्लेख केला की 8 तारखेला आता वर्धापन दिन येतो आहे आणि प्रत्येक वर्धापनाच्या दिनी आम्ही हा विचार करतो, रेट्रोस्पेक्शन करतो की काय आपल्याला नवीन करता येईल, काय नवीन पैलू याला आणखीन पाडता येतील, जेणेकरून लोकांना ते आवडत राहील आणि ह्याच्याही पुढं त्या गोष्टीचा ते आस्वाद घेत राहतील.
वा, बर बर,
सो TV10च्या माध्यमातून तुम्ही आम्हाला अप्रोच झालात, या गोष्टीची दखल घेतलीत आणि आता हे ऑब्व्हियसली ब्रॉडकास्ट झाल्यानंतर अजून काही हजार लोक या गोष्टीशी जुडले जातील आणि ही देण फक्त TV10ची राहील खरं म्हणजे.
अगदी अगदी.
<laughs> त्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की ह्या
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नो टाईम. नाही नाही, हां, प्रश्न हा होता की TV10च्या प्रेक्षकांना, आमच्या सबस्क्रायबरना तुम्ही तुमच्या वतीनं तुमचा काय मेसेज, संदेश, whatever you want to say, whatever you want to say.
नाही प्रश्न काय होता मला परत एकदा सांग. हां, okay, बरं, ओके.
हां हां, असा तो हे.
सो हां,
नाही नाही, थांबा थांबा थांबा, you ready? तर चालूच आहे ना ते? हां, थांबा, म्हणजे परत तिथनं नाही ते, you continue with that.
Correct.
हां,
सो TV10च्या माध्यमातूनही आम्हाला अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल आमच्या दोघांकडनं तुमचे धन्यवाद. आणि ह्या गोष्टी तुम्ही तुमच्याशी डिस्कस केल्यानंतर ऑफस्क्रीन पण डिस्कस केल्या, आपण मागं कॉल पण झाला होता. मला असंच आवडेल की तुमचं थोडं मार्गदर्शन जर काय ह्यामध्ये मिळालं तर डेफिनेटली आपण हे यूट्यूब माध्यमातून सुद्धा पुढे नेऊ शकू. आणि आधी मी रिपीटच करणार आहे, जशी गाणी रिपीट केलेली आहेत की सूर हे निरागस आहेत, तुम्ही फक्त त्या गोष्टीचा आनंद घ्यावा आणि घेत राहावा, ही माझी
क्या ठीक आहे, थांब थांब, बंद कर तू आणि थोडा पुढे इकडे ये.
इच्छा आहे.
नाही नाही, ते अच्छा ठीक आहे, जाऊ द्या, म्हणजे मग ते मी चालू शकेल ना. एनिवे तो काय.
आम्ही हे गाणं सिलेक्ट करताना काही लोकांचे आम्हाला प्रश्न असतात की तुम्ही आज हे गाणं का देत आहे. त्यामागे असं असतं की चित्रपट क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये, सिने क्षेत्रामध्ये जे कोणी गीतकार असतील, गायक कलाकार असतील, जे गीतकार असतील, कलाकार असतील, त्यांचा त्या दिवशी वाढदिवस असेल किंवा जन्मदिन, जयंती असेल किंवा त्यांची पुण्यतिथी असेल, ते सॉन्ग आम्ही त्यांना डेडिकेट करतो. कारण आम्ही फक्त माध्यम आहोत, त्यांच्या ते हे सगळा सागर त्यांचा आहे, आम्ही ते फक्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. ते प्रत्येक गाणं आम्ही त्या लोकांना डेडिकेट करत असतो, त्याच्या रीतीने आम्ही हे करत असतो. तर भविष्यात TV10च्या माध्यमातून आम्हाला आणखी एक मोठा प्लॅटफॉर्म मिळावा अशी एक आमची तुम्हाला एक विनंती राहील. धन्यवाद.